नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये झणझणीत आणि चमचमीत लागणारी, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी पाटवडी रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासोबतच मला एक कमेंटसुद्धा आली होती, रिक्वेस्ट होती की पाटवडी रस्सा भाजी दाखवा. चला तर अगदी घरातील साहित्यामध्ये होणारी पाटवडी रस्सा भाजी बनवूया. तर आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मसाला भाजून घेऊया रस्सा बनवण्यासाठी. इथं मी गॅसवरती ठेवलेला आहे तवा. तव्यावरती एक चमचा तेल टाकलं. तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तो ह्या तेलामध्ये आपण थोडासा लाल रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर इथं सुक्या खोबऱ्याचा किस काढून घेतला. त्यानंतर इथं गॅसवरतीच मी जाळी ठेवून 5 मध्यम आकाराचे कांदे भाजून घेतले होते. त्या कांद्याचा जास्त काळा झालेला भाग काढून घेतला. कांदे छान छान असे तेलामध्ये परतून घेतले. हा मसाला थंड झाल्यानंतर ह्यामध्ये कोथिंबीर, लसूण, अद्रक टाकायचं आणि मिक्सरमध्ये मसाला बारीक करून घेऊया. त्यानंतर मी इथं वडी बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं गॅसवरती ठेवलेली आहे कढई आणि कढईमध्ये टाकलेलं आहे मी इथं 2 चमचे तेल. त्यानंतर बघू शकता तेल छान असं तापलं की ह्यामध्ये टाकूया 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. आता ही कढीपत्त्याची पानं ही ऑप्शनल आहे, म्हणजे पर्यायी आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता. त्यानंतर मी इथं छोटा चमचा मोहरी टाकली आणि छोटा चमचा हळद पावडर टाकलेली आहे. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, अद्रक मिक्सरमध्ये मी इथं बारीक करून घेतलेलं आहे, ते पण ह्या तेलामध्ये आपण टाकून घेऊया आणि छान असं हे परतून घेऊया. गॅस अगदी मीडियम ठेवायचा. तेलामध्ये हे सर्व परतून घेतलं की ह्यानंतर आपण टाकणार आहोत याच्यामध्ये पाणी. आता पाणी इथं जेवढी तुम्हाला वडी बनवायची आहे तेवढं इथं पाणी टाकणार आहोत. तर मी इथं 1.5 वाटी पाणी मोजून टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर आपण ह्याला उकळी घेऊया. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आपल्या ह्या उकळी छान अशी फुटलेली आहे. आता उकळी आल्यानंतरच याच्यामध्ये ज्या वाटीनं आपण पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथं 1.5 वाटी चाळलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळल्यानंतर ही गुठळ्या होण्याची शक्यता असते, तर त्यासाठी मी इथं चमच्याचा वापर न करता इथं मिक्सरच्या साहाय्याने हे पीठ या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आधी 1 वाटी, नंतर अर्धी वाटी असं 1.5 वाटी बेसन पीठ मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या साहाय्याने आपण ह्या पिठाच्या सर्व गुठळ्या मोडून घेऊया. पीठ अगदी एकसारखं मऊ होतं, म्हणजे वडे बनवण्यासाठी सुद्धा याच्यामध्ये बिलकुल गिठळ्या राहिल्या जात नाहीत. तर बघू शकता अगदी 1 ते 2 मिनटं छान असे याच्या गुठळ्या फोडून घेतल्या की त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने परत एकदा हे पीठ आपण छान असं एकदा एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि बघू शकता पाणी आणि बेसन पीठ हे समप्रमाणात आहे, त्यामुळं हे पीठ कच्चं राहण्याची शक्यता असते. तर त्यासाठी आपण ठेवूया ह्याच्यामध्ये झाकण. 2 मिनटं वाफ काढून घेऊया. गॅस अगदी स्लो ठेवूया. मंडळी, तुम्हाला अशी ही पद्धत अवघड जात असेल तर तुम्ही म्हणजे एखाद्या भांड्यामध्येच पाणी आणि बेसन पीठ गॅसवर न एकत्र करता भांड्यामध्येच एकत्र करून त्या तेलामध्ये टाकलं तरीही चालेल. तर तुम्ही अशी ही पद्धतसुद्धा वापरू शकता किंवा ती पद्धतसुद्धा वापरू शकता. तर बघा, त्यानंतर इथं वाफ काढून घेतलेलं आहे. मस्त असं परत एकदा आपण हे बेसन पीठ छान असं परत एकदा हलवून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. त्यानंतर बघा, आपलं हे मिश्रण गरम आहे तोवरच आपण मी इथं पाटवडी रस्सा म्हणजे पाटवडी थापण्यासाठी इथं ताट घेतलेलं आहे. ताटाच्या पाठीमागच्या बाजूला मी इथं तेल लावून घेणार आहे. आता हे मिश्रण गरम आहे तोवरच आपण हे सर्व वडी थापून घ्यायचे आहे. तर इथं कढईमधील मिश्रण मी ताटावरती टाकून घेतलंय आणि मिश्रण गरम आहे तोवरच इथं पाटवडी म्हणजे ही आपण थापून घ्यायची आहे. तर हाताच्या साहाय्याने, बोटाच्या साहाय्याने, तर हाताच्या साहाय्याने पूर्ण अशी पाटवडी इथं मी थापून घेतलेली आहे. त्यानंतर ह्यावरती आवडीप्रमाणे मी इथं बारीक केलेला सर्वात बारीक असलेला खोबऱ्याचा किस मी इथं वापरलेला आहे. तुम्ही इथं आवडीनुसार पांढरे तीळसुद्धा वापरू शकता. तो खोबऱ्याचा किस टाकल्यानंतर परत एकदा हाताच्या साहाय्याने असं थापून घेतलेला आहे, पूर्ण वडीला असा लागला जाईल. त्यानंतर बघू शकता ही वडी थापून झाली. 10 ते 15 मिनटं सेट होण्यासाठी हिला आपण साईडला ठेवून देऊया आणि त्यासोबत म्हणजे वडीसोबत खाण्यासाठी रस्सा बनवूया. तर इथं गॅसवरती मी ठेवलेला आहे एक कढई. कढईमध्ये मी इथं टाकलेलं आहे 3 चमचे तेल. तेल छान असं तापलं की ह्यामध्ये टाकूया 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. त्यानंतर इथं कढीपत्त्याची पानं टाकल्यानंतर जो मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक केला होता तो ह्याच्यामध्ये आपण ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. या मसाल्याला थोडंसं तेल सुटलं की समजून घ्या आपला मसाला परतला गेलेला आहे. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण काही सर्व आवडीप्रमाणे इथं सुके मसाले घालून घेऊया. तर सर्वात आधी मी इथे टाकलेला आहे हळद पावडर. त्यानंतर इथं मी टाकलेला आहे एक मध्यम आकाराचा चमचा घरचा मसाला. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे आवडीप्रमाणे काश्मीरी लाल तिखट पावडर आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये त्या चमचाने मी 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे. त्यानंतर हे सर्व सुके मसाले ह्या मसाल्यामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. परत एकदा हे सुके मसाले ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया आणि थोडंसं तेल सुटलं की समजून घेऊया आपला मसाला हा पण छान असा परतला गेला आहे. नंतर ह्याच्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर परत 1 मिनटं ह्या मसाल्यामध्ये छान असं हे परतून घेऊया. आणि त्यानंतर बघा आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. पण मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा पण आपण मसाला बारीक करतो त्यामध्ये थोडंसं मिश्रण शिल्लक राहिलेलं असतं, तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण इथं पाणी टाकूया.
आणि इथं बघू शकता पाणी तुम्ही वापरता तेव्हा ते पाणी गरम वापरा, जेणेकरून चव अप्रतिम लागते या पाटवडी रश्श्याची. तर इथं थंड पाणी न वापरता तुम्ही गरम पाणी वापरू शकता. त्यानंतर हे पाणी टाकल्यानंतर पूर्ण मसाला या चमच्याच्या साहाय्याने अगदी मिक्स करून घ्यायचा आहे 1 मिनटं आणि मध्यम आचेवरती गॅस ठेवायचा आहे. आता ह्या रश्श्याला आपण छान अशी उकळी काढून घेऊया. तर बघू शकता 1 ते 1.5 मिनिटामध्ये मस्त अशी उकळी फुटलेली आहे. आता याला अजून 2 ते 3 मिनटं छान असं उकळून घेऊया आणि मस्त अशी बारीक चिरलेली मी इथं कोथिंबीर पण आवडीप्रमाणे टाकलेली आहे. आपली जी थापलेली वडी होती ती पण थंड झालेली आहे. आता तिला आपण कापून घेऊया. तर मी इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वडीला सर्वात आधी सुरीच्या साहाय्याने उभ्या साईडने कापून घेतलेला आहे आणि त्यानंतर तिरकी रेष म्हणजे तिरक्या साईडने असं थोडंसं कापून घेतलेलं आहे. जसं आपण शंकरपाळे बनवतो, शंकरपाळ्याचा आकार देतो, अगदी त्याच प्रकारे मी इथं ही पाटवडी कापून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी पातळ सुटसुटीत आणि मस्त अशी आपली ही पाटवडी तयार झालेली आहे. बघू शकता अतिशय कमी वेळेमध्ये अशाच प्रकारे आपली पूर्ण पाटवडी मी इथं कापून घेतलेली आहे. दिसायलाही इतकी छान आणि खायलाही तितकीच अप्रतिम. आणि त्यानंतर 2 मिनटं झालेले आहेत. मस्त ह्या रश्श्याला पण छान अशी उकळी आलेली आहे, मस्त अशी उकळी फुटलेली आहे आणि आपला हा पाटवडीचा रस्सा पण इथं तयार झालेला आहे. तर मंडळी आजची ही रेसिपी पाटवडी रस्सा भाजी हा एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. मला कमेंट केली होती की पाटवडी रस्सा भाजी दाखवा. तर मंडळी घरामध्ये भाजीला काहीही शिल्लक नसेल तर सर्वांनाच प्रश्न पडतो की भाजी काय बनवायची. तर ऐनवेळी तुम्ही ही भाजी नक्की बनवू शकता. जे की साहित्य आपल्या घरामध्येच उपलब्ध असतं त्या साहित्यामध्ये ही भाजी अगदी झटपट कमी वेळामध्ये तयार होते. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला अजून कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.